मुंबईतून संतापजनक बातमी ती म्हणजे मुंबईच्या जोगेश्वरीत 12 वर्षीय मुलीवर सामूहिक अत्याचार करण्यात आलाय. चिमुकली घरात एकटी असताना आरोपींनी घरातून उचलून नेलं. चिमुकलीला उचलून नेऊन आरोपींनी अत्याचार केल्याचं उघड झालेलं आहे. 5 नराधम आरोपींना जोगेश्वरी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्याचबरोबर जमाल, आफताब, महफूज, हसन, जाफर अशी नराधम आरोपींची नावं आहेत. मुंबईतून ही संतापजनक बातमी समोर येते. महिलांवरील, मुलींवरील अत्याचार कमी होत नाहीयेत. मुंबईच्या जोगेश्वरीत 12 वर्षीय मुलीवर सामूहिक अत्याचार करण्यात आलाय. चिमुकली घरात एकटी असताना आरोपींनी संधी साधली, तिला घरातून उचलून नेलं. चिमुकलीला उचलून नेऊन आरोपींनी अत्याचार केल्याचं उघड झालेलं आहे. 5 नराधम आरोपींना जोगेश्वरी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. जमाल, आफताब, महफूज, हसन, जाफर अशी नराधम आरोपींची नावं समोर आलेली आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, संतापजनक बातमी, धक्कादायक बातमी ती म्हणजे मुंबईच्या जोगेश्वरीत 12 वर्षीय मुलीवर सामूहिक अत्याचार करण्यात आलेला आहे आणि नराधमांना सध्या अटक करण्यात आली आहे. त्यांची चौकशी सुरू आहे. चिमुकली घरात एकटी असताना या नराधमांनी संधीचा फायदा घेतला आणि तिला उचलून नेलं आणि चिमुकलीला उचलून नेऊन आरोपींनी तिच्यावर सामूहिक अत्याचार केलेला आहे. 5 नराधम आरोपींना जोगेश्वरी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्याचबरोबर जमाल, आफताब, महफूज, हसन, जाफर अशी नराधम आरोपींची नावं आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, महिलांवरील, मुलींवरील अत्याचार कमी होण्याचं नाव घेत नाहीयेत आणि आता ही 12 वर्षीय मुलीवर सामूहिक अत्याचाराची घटना, या संदर्भातला अधिकचा तपशील.
खरं तर प्रथम पाहायचं झालं तर आपण पाहू शकतो कुठेतरी महिला अत्याचार रोखला पाहिजे. एकंदरीत पाहिलं झालं तर आपण पाहू शकतो काल एका महिला, एका 12 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना आपल्या समोर समोर येते आहे. पाहायचं झालं तर अल्पवयीन मुलीवर जो अत्याचार, लैंगिक अत्याचार झाल्यानंतर आता कुठेतरी महिलांवर कुठेतरी असुरक्षित राहिल्याचं आपण पाहू शकतो. होण्याचे समूह आता समोर आलेला आहे. एका पाहायचं झालं तर आयुष्यामध्ये हा मुद्दा कुठेतरी उपस्थित होण्याची शक्यता वर्तवली जाते. एकंदरीत त्याच एका 12 वर्षीय मुलीवर जो आहे लैंगिक अत्याचार झाल्यानंतर जे आहेत 5 आरोपी आता कुठेतरी अटक झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. मात्र खरं तर कुठेतरी महिला असुरक्षित आहेत असं आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळतंय. मात्र खरं तर एकंदरीत प्रज्ञा पाहायचं झालं तर एकंदरीत आपण पाहू शकतो कुठेतरी महिला अत्याचार हा कुठे रोखला पाहिजे. एकंदरीत
जी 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 धन्यवाद अनिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.